ओम स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागात आप्पा आपल्या काकूसह मुंबईत आला. या महत्वाकांक्षी युवकाने महानगरी मुंबापुरीच्या किनाऱ्यावर पाऊल ठेवले येथपर्यंत आपण ऐकले होते. आज त्यापुढचा भाग ऐकूया. स्वप्नांच्या या विलोभनीय नादातच या महत्वाकांक्षी युवकानं महानगरी मुंबापुरीच्या किनाऱ्यावर पाऊल ठेवलं. शास्त्री हॉलमधल्या आनंदी चाळीत गणपत भाऊंच्या बिराडी आप्पा आनंदानं राहू लागला. आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात उत्साहानं जाऊ लागला. ती शाळा त्याला मनापासून आवडली, कारण तिथलं वातावरण त्याच्या स्वभावाशी मिळतं जुळतं होतं. मुलांच्या मनावर संस्कार व्हावेत, जीवनाचा चढउतार त्यांनी समतोलानं चढावा, सुखदुःखाची भरती ओहोटी स्थिर वृत्तीनं पाहावी, अपयशाला आणि त्याबरोबरच यशाला सुद्धा खंबीरपणानं पचवावं म्हणून रोजच्या प्रार्थनेनंतर अर्धा पाऊण तास जीवनाचं मर्म सांगणारी गीता, भगवद्गीता तिथे शिकवली जात असे. सर्वात असूनही निस्संग असणाऱ्या पूर्ण पुरुषाच्या शिकवणुकीचा अभ्यास केला जात असे. अप्पांचं तर गीतेवर लहानपणापासून फार प्रेम, त्यामुळे तो शाळेत एकदम रमला, मनापासून अभ्यास करू लागला. घारपुरे सरांसारख्या गुणग्राही शिक्षकांच्या प्रेमळ सहवासात ज्ञानार्जन करू लागला. कालिदासासारख्या महाकवीच्या प्रतिभेनं प्रभावित झाला आणि संस्कृत साहित्याच्या सहज सुंदर प्रासादिक रसगंगेत आखंड डुंबू लागला. संस्कृत इतकीच मराठी मायबोलीही त्याला प्रिय झाली. तिच्या दरबारातल्या खाडीलकर, वरेरकर, गडकरी यांच्यासारख्या मानकऱ्यांना मानाचा मुजरा करून आप्पा त्यांच्या नाट्यकृती आत्मसात करू लागला. त्यातल्या भूमिका तन्मयतेने वठवू लागला. बुद्धीला दिपवून टाकणारी आणि मनाला भावभावनांचे उधाण आणणारे संवाद धडाधड म्हणू लागला.
त्याच्या पाठांतर शक्तीचं आणि अभिनयाचं कौतुक करणारा, त्याच्या अस्खलित भाषणांना टाळी देणारा एक रसिक मित्र त्याला तिथे लाभला. अप्पाहून वयाने जरा मोठा असलेला पण वृत्तीनं त्याच्याशी समरस होणारा हा मित्र त्याच्या शेजारीच राहत होता. शिवाय मामे भाऊ बाबू हा सुद्धा अप्पाच्या बरोबरीचा होता. त्यामुळे मधुकर वृत्तीनं ज्ञानबिंदू जमा करावेत आणि त्याची गोडी एकमेकांना चाखवीत, हसत खेळत फुलपाखरासारखं स्वच्छंदी जीवन जगावं असा त्यांचा आनंदाचा दिनक्रम चाललेला होता. अशा आनंदात वाहणाऱ्या अप्पांच्या जीवनसरितेला दुसराही एक किनारा होता. तो एकटा असला की त्याच्या मनातही विद्यार्जन करायचं ते कशासाठी, मोठं व्हायचं ते कुणासाठी, देह मनाला वृत्ती बुद्धीला विकसित करायचं ते काय केवळ आपल्या स्वतःसाठी, धन दौलत मानमत्राब मिळवून विलासात रंगून जाण्यासाठी? नाही, नाही, नाही. विकासाची ही सर्व शिदोरी आहे आपल्या बांधवांसाठी, समाज ऋण फेडण्यासाठी, आपल्या मायभूमीसाठी. हे जीवन पुष्प पूर्ण उमललं की त्या महन्मंगला मायमाऊलीच्या मातृभूमीच्या चरणकमलावर हलकेच ठेवायचं. अशा या ध्यासातून मग अप्पा चालू राजकारणावर विचार करू लागले. मित्रांबरोबर चर्चा सुरू होई. गॅलरी जवळच्या एका कठड्याला टेकून ही बैठक भरू लागली. अप्पाच्या नाट्यगुणाचे कौतुक करणारे त्याचे ज्येष्ठ मित्र काका लिमयेच या चर्चेत माहितगार आणि सल्लागारही असत. वयानं आणि अनुभवानं मोठे म्हणून ते राजकारणातल्या वाहत्या वाऱ्याचं समालोचन करीत. त्यामागची भूमिका आपल्याला कळली तशी ते मांडीत. अप्पा, बाबू आणि त्यांचे मित्र प्रश्न विचारित, कधी आपलं मत अभिनिवेशानं मांडीत. लोकमान्यांच्या केसरीतील विचार आणि कोल्हटकरांच्या संदेशातले विचार यांच्यावर चर्चा करीत. तात्विक भूमिकेवरून वादविवादही घालीत. तासन तास बैठक रंगत राही आणि मग घरी येऊन अप्पा त्याच विचारात अंथरुणावर आडवा होई.
झोपेत मग मोठी गंमत व्हायची. खट्याळ आणि अवखळ मन स्वप्नांचा तरल सेतू बांधी आणि त्या सेतूच्या साक्षीनं हे दोन्ही किनारे एकमेकांची गळाभेट घेत प्रेमभरानं हातात हात गुंफून भविष्याच्या बागेत फिरू लागत. आणि त्यांच्या मागे फिरता फिरता आप्पानं कधी नाटककार झाल्याचं पाहावं तर कधी निर्भीड आणि निर्भय पत्रकार होऊन सडेतोड अग्रलेख लिहावेत. जळत्या शब्दांनी परकीय राजसत्तेला तिच्या जबरदस्तीचा जाब विचारावा तर केव्हा हसत हसत मृत्यूला मिठी मारणाऱ्या मृत्युंजय क्रांतिकारकाची यशोगाथा रक्तवर्णानं चित्रित करावी. अंदमानच्या अंधेरीत कारागृहाच्या कोठडीत पिचणाऱ्या देशभक्तांची उदात्त वीरगाथा संगिनीच्या धारेनं लक्षवेधी झालेल्या भेदक शब्दांनी गावी. अशा पहाडी आवाजानं त्यांचे पोवाडे गावेत आणि दशदिशांची झोप उडवावी आणि फत्तर काळजांच्या कपारीतून सुद्धा चैतन्याची कारंजी उडू लागावीत. असा आप्पाच्या जीवनातला दिवसभराचा वर्तमान रात्रीच्या नीरव शांततेत निद्रेच्या मांडीवर माथं टेकवून भूतकाळात जाता जाता मोठ्या कुशलतेनं भवितव्याचं चित्र मनावर झरकन रेखाटून जायचा. भविष्य कुणी जाणलंय? भवितव्यतेच्या पोटी काय सामावलंय ते सामान्य माणसाला खरं पाहिलं तर काही कळत नाही. तो आपल्या स्वप्नाळूपणानं संकल्प करतो, भावी सुखाचे इमले भावुकतेने उभारतो आणि ते ढासळले की आसवगाळीत बसतो. कारण नियतीनं आखून दिलेली रेषा माणसाला ओलांडता येत नाही आणि अज्ञाताचं आवरण दूर करून पलीकडचं पाहताही येत नाही. माणूस ठरवतो एक आणि घडतं भलतच. एखादी घटना अशी घडते की अनेकांचे जीवनौख त्यामुळे निराळ्या दिशेने वाहू लागतात. काही वेळा तर अवघ्या राष्ट्राचं राजकारण फार बदलतं. 1 ऑगस्ट 1920 हा दिवस उगवला आणि देशाच्या इतिहासाला एक वेगळंच वळण देऊन गेला. ऑगस्टची 1 तारीख तिनं एका महापुरुषाच्या तेजस्वी जीवनाची समाप्ती पाहिली. मोठ्या जड अंतःकरणानं लोकमान्य टिळकांना, या देशभक्ताला देशाने निरोप दिला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक गेले या वार्तेने सारा देश हादरला, हवालदिल झाला. आपल्या अनभिषिक्त राजाच्या वियोगाने पोरका झाला. धाय मोकलून आकांत करू लागला. या वादळ वाऱ्यात मोठ्या मोठ्या धुरंधरांच्या पायाखालची वाळू देखील घसरू लागली. मग आप्पासारख्या युवकांची मनं थाऱ्यावर कशी राहतील? साऱ्या देशावर पडलेलं सावट त्या दिवशी मुंबापुरीवर अतिशय गडद झालं होतं. या पुढचा भाग 1 ऑगस्ट 1920 त्या दिवशीच्या जे मुंबापुरीत झालं त्याचा भाग, त्या विराट महायात्रेचा वर्णन करणारा भाग आपण पुढच्या वाचन भागामध्ये ऐकूया. या ठिकाणी हा 12वा वाचन भाग पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.